नमस्कार, सुनीता's किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी नवीन पाटा वरवंटा वापरण्यासाठी कसा तयार करायचा आहे ते बघूया. बाजारातून नवीन पाटा वरवंटा आणलेला आहे. आता आपण स्वच्छ असं धुवून घेऊया. अशा घासणीच्या साहाय्याने थोडंसं घासून आपण धुवून घेऊया. अशा पद्धतीने घासून घेऊया. आणि स्वच्छ असं धुवून घेऊया. स्वच्छ असं मी घासून दोन तीन वेळेस धुवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर कोथिंबीरीचे देठ घेतलेले आहेत मी, ते घालूया. त्याच्यावर थोडंसं पाणी, थोडंसं मोठं मीठ घ्यायचं. आता छानपैकी आपण वाटून घेऊया. चारी बाजूने वाटून घ्यायचं असा. छानपैकी अशा पद्धतीने चौकट वाटून घेतलेला आहे मी. आता आपण धुवून घेऊया. छानपैकी धुवून घेतलेलं आहे. आता आपण तांदूळ घेऊया. तांदूळ वाटून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने या बाजूने पण. अशा प्रकारे याच्यावर घासून घेऊया. आणि छानपैकी आता धुवून घेऊया. स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर सुकं खोबरं घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकणार आहे.
असं चौबाजूने लावून घ्यायचं. खोबऱ्याचं तेल निघतोय, त्यामुळे आपण या पाटा वरवंट्याला छानपैकी चोळून घ्यायचं. या बाजूने पण घ्यायचं असं. आता परत आपण हे धुवून घेऊया. छानपैकी धुवून घेतलेलं आहे आणि आता पुसून घेऊया. बघा, स्वच्छ असं झालेला आहे आपला पाटा वरवंटा. हळद आणि तेल घेतलेलं आहे, ते आता आपण लावून घेऊया. अशा पद्धतीने पूर्ण लावून घेऊया. पूर्ण असं तेल लावून घेतलेलं आहे, तेल आणि हळद. आता आपण हे रात्रभर असंच ठेवायचं आणि सकाळी परत याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं. आपण रात्रभर तेल आणि हळद लावून ठेवलेला होता. आता सकाळी मी धुवून घेतलेला आहे, स्वच्छ असं धुवून घेतले आहे. आता वाटण करण्यासाठी पाटा वरवंटा तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.